उगवलेल्या भाज्यांची ना गोष्टच काहीतरी वेगळी असते, त्यांची चव पण वेगळी असते आणि आपण स्वतः हाताने उगवल्याचं समाधान तर ते एक वेगळंच असतं. आज आमचा पुदिना मस्त हिरवागार टवटवीत दिसत होता आणि आज मला एक रेसिपी बनवायची होती, त्यासाठी मला पुदिना लागणार होता. त्यामुळे मस्तपैकी मी बाल्कनीमधून पुदिना तोडून घेतला आणि माझ्या रेसिपीची तयारी करायला घेतली. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मस्तपैकी व्हेज बिर्याणी. त्यासाठी इथे मी तांदूळाला स्वच्छ असं धुवून घेतलं 2-3 वेळा थंड पाण्याने. त्यानंतर गॅसवरती मी स्टीम राईस करून घेणार होते, म्हणजे अर्धा कच्चा भात ठेवणार होते. त्यासाठी मी तांदूळामध्ये तेल टाकलं आणि त्याला शिजून घेतलं, स्टीम करून घेतलं, अर्धा कच्चा असं शिजवून घेतला. त्यानंतर भाज्या कट करायला घेतल्या. भाज्यांमध्ये मी गाजर, टोमॅटो, शिमला मिर्च आणि कांदा इथे मी 3 घेतले, कारण की आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं भाज्यांना व्यवस्थित चॉप करून घेतलेला आहे. आता भाज्या कट केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी कुकरमध्ये तेल टाकून कांद्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा टाकण्या अगोदर तेल चांगलं कडक तापून द्यायचं, ज्याने की कांदा लवकर परततो. त्यानंतर कांदा मस्त तळलेला आहे, त्याला बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये भाज्यांना आपण परतून घेणार आहोत. त्या तर मॅरिनेशनसाठी इथे मी एका वाटीमध्ये दही घेतलं आणि दहीला एकदम मस्त छान असं फेटून घ्यायचं आहे. त्या मऊ मऊ दही बनेल तोपर्यंत त्याला फेटून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची, लाल तिखट, धना पावडर, कांदा लसूण मसाला, ह्या सगळ्या मसाले टाकायचे बेसिक आपले जे की मसाल्याच्या डब्यामध्ये असतात आणि त्यांना पण एकदम मस्त एकजीव होऊन मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत असं प्लेन बॅटर दिसत नाही. त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी पण मिक्स करू शकता. हे बघा, असं बॅटर तुमचं दिसलं पाहिजे, ह्याचे लम्स अजिबात दिसले नाही पाहिजे. आपण काही खड्या मसाल्यांचा तडका देणार आहोत, ज्यामध्ये आता आपण काही खड्या मसाल्यांचा तडका देणार आहोत भाज्यांना परतून घेण्या अगोदर, ज्यामध्ये काळे मिरे, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र. त्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट पण टाकली आहे परतवण्यासाठी. त्यानंतर कांदा ॲड करायचं आणि कांद्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं. इथे मी सगळ्या भाज्या ॲड केल्याचं परतवण्याचं मी शूट करायचं विसरून गेले. सगळ्या भाज्यांना एकदम व्यवस्थित एकजीव परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जो मॅरिनेट केलेला मसाला आहे तो भाज्यांमध्ये मिक्स करायचा. मॅरिनेट केलेल्या मसाल्यांमध्ये मी बिर्याणी मसाला ॲड केलेला नव्हता, त्याला मी सेपरेट पाण्यामध्ये मिक्स करून पातळ बॅटर बनवून त्याचं ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. चवीनुसार यासाठी म्हणते कारण की आपण जे मसाले ॲड केले एक्स्ट्रा त्यामध्ये थोडंसं मीठ असतं आणि बिर्याणी मसाल्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ जपून ॲड करायचं, नाही तर आपली बिर्याणी खारी होऊ शकते. त्यानंतर या सगळ्यांना मी मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून दिलं. त्यानंतर आता आपण याला लेअरिंग करणार आहोत. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर कांद्याची लेअरिंग केली, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि जो आपण स्टीम केलेला राईस होता तो मी त्यामध्ये ॲड केला.
तुम्ही 2 ते 3 लेअर करू शकतात, पण मी एकच लेअर केली. खाली भाज्यांची लेअर आणि त्यावरती भाताची लेअर आणि त्यावरून परत मग मी तळलेल्या कांद्याची एक लेअर दिली, कोथिंबीरची एक लेअर दिली आणि आपण जे मस्तपैकी हिरवीगार पुदिना आपल्या बाल्कनीमधून तोडून आणलं होतं त्याचे पण टाकलं, त्याने पण एकच नंबर स्वाद येतो. आणि घरचं बनवलेलं गावरान मस्त ताजं असं तूप त्यावरती टाकलं आणि कुकरला झाकण लावून दिलं. आणि गंमत अशी झाली की जिजूंना ड्युटी होती, त्याच्यामुळं बिर्याणीचं लास्ट शूट घ्यायचंच राहून गेलं, कारण की त्यांना नाईट ड्युटी होती आणि त्यांचा जायचा टाईम झाला होता, त्यामुळे लास्ट शॉट घेता नाही आला. मी डायरेक्ट फोटो टाकते. पण बिर्याणीची चव एकच नंबर होती. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी बनते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.